ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घाली येसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशाहची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात एक सरदार उठला आणि बोलला, हम हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्ला, मरहबा सुभान अल्ला. कौतुक झाले दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. कौतुक झाले दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच घोडदळ पायदळ, फौजा फाटा लय बक्कळ, अंगी दहा हत्तीचे बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटीत या चिरडेत खानाची सेना ठेचीत निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. जो तो हेच बोलू लागला. खान राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचणार, गनिमाला कसा ठेचणार? डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला. बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची. करी काय कल्पना युक्तीची रहा जी जी, करी काय कल्पना युक्तीची रहा जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या नक्षीदार शामियान्यातून खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी हार जी जी. राजानं खानाला आलिंगन दिलं, राजानं खानाला खानाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला. कर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खानाचा वार फुका गेला आणि खान येडबडला.
इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला. वाघ नक्यांचा वार केला, वाघ नक्यांचा वार केला. हे तडा गेला खानाचा, हे तडा गेला खानाचा. पोतळा बाहेर आला र जी जी, पोतळा बाहेर आला र जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की.